Good morning friends, welcome to the new vlog. घरी चालू आहे आमटी बनवण्याची तयारी, राईट?
येस, आमटी आणि पुरणपोळी मी ना माझ्या लाईफमध्ये मी फर्स्ट टाइम बनवते, अगोदर कधीच बनवलं नाहीये. आणि फिंगर क्रॉस की ते चांगलं होऊ दे, कारण का पुरणपोळी हा खूप टफ पदार्थ आहे मला असं वाटतं, कारण त्याला खूप खटपट करावी लागते. सो मी आत्ता आतापर्यंत डाळ शिजवून घेतली आहे. आता मी गूळ किसते, तो त्याच्यात मिक्स करणार आणि ते सगळं आठवून घेणार पुरण, आणि एका साईडला कटाची आमटी, फोडणीला गाजर. मी ऍक्च्युली तुझ्यासाठी बनवते. राई जिरं,
झालं आहे टाकून आणि लसूण.
हम्म हिंग.
हा हिंगा का उलटा चमच्याने टाकायचं असतं.
आणि तो चमचा ओला होता ना.
बाकी आपल्या त्यावाल्या चॅनलवरती पण हे जे वाटप आहे त्याची पण रेसिपीची रिक्वेस्ट आली आहे, ती पण लवकरच शेअर करू हा Puja.
हम्म
तरी एकदा प्रॉपर अशी करू आपण, किती क्वांटिटीमध्ये काय काय. Okay Puja.
Yes,
बाकी पण जर तुम्ही बघितलं असेल, मोस्ट ऑफ the time आपल्या घरी जेवण बनतं ते फक्त कोणत्या नमकमध्ये
सेंदा नमक असं काय नाहीये.
नाही, पण मोस्टली जेवढं मी पण बघितलं तुला तू सेंधा नमकच वापरते. उकळी आल्यावरती असं काय दिसतंय आणि खूप टेस्टी दिसतंय जे पण आहे ते.
मीठ आहे, मीठ आहे.
वाव, हाय लागतंय, बट टेस्ट वाईज खूप छान आहे. तेव्हा साडी सुटली म्हणजे ट्रेन येणार आहे थोड्या वेळात. तेव्हा साडी आली खिडकीमध्ये, it's a signal नाव. अरे गेली परत, आज काय झालं? तू काय बोललीस का काय?
मी नाही काय बोलू, त्यांना काय बोलून उपयोग आहे?
एका बाजूला कटाची आमटी, एका बाजूला पुरणपोळीची तयारी. हे काय
हो, काय याला बोलतात, इला वेलची पावडर.
Puja, लवकर ठेव, शाबाश. Here it is, कटाची आमटी आणि भाकरी. कशी आहे बेटा? ओ, आता आपण ट्राय करू. बट माझ्या एक लक्षात आलंय, एक छोटा घास तर बुग्गूला मम्मा बनवते, मम्माला कोण बनवणार? ऐक,
तुला माहित आहे, ऐक ना, मला कटाची आमटी आणि ना भाकरी दोन्ही सुद्धा आवडत नाही, पण आज मी फर्स्ट टाइम खाते.
हा हा कसं आहे तूच सांग. How it is? Wow, अशी असते, अशी असते भाकरी आणि अशी असते कटाची आमटी.
झालंय तर छान झालंय.
वाव, छान असते.
पण तिखट झालं.
हम्म हम्म हम्म. Puja, खरं सांगतो, मला भाकर तर खूप आवडते, पण ह्या आमटीसोबत आहे ना भात खायला एक नंबर मजा येणार आहे. ते पण गरम गरम वा भात असेल ना, वाफ वाफ सोडणारा.
आमटी कशी झाली आहे?
आमटी सुपर्ब झाली आहे, बोलतोय काय ते आमटी भातासोबत खायला जब्बर मजा येईल. बाकी आपल्या घरी एक तारक मेहता का उलटा चष्माचा फॅन नवीन तयार झालाय, जो सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत त्याला फक्त आणि फक्त हे बघायचं आहे. Puja पहिल्यांदा पुरणपोळी बनवते.
पण होळी आहे, होळीला खातात पुरणपोळी.
एवढ्या आवडीने पूजुडी आज पुरणपोळी बनवते. आता हे पुरण तयार केलंय ना.
हा.
बाकी फ्रेंड्स, इथे बघा ग्लास रेड दिसतोय, त्या ग्लासवरूनच लक्षात आलं की लवकरच पूजाच्या चॅनलवरती एक शॉर्ट मध्ये रेसिपी येणार आहे. ओके, ती बघायला विसरू नका, इंटरेस्टिंग असणार आहे.
किती किती काय काय करायचं यार. Puja आजकाल बिझी आणि बोलतात घरात बसून Puja काय करते.
मग आणि मी माझ्याबद्दल कोण बोलणार?
तू काय करतो?
बरं, काय काय केलंस आतापर्यंत?
आतापर्यंत कटाची आमटी झाली.
पुरणपोळीची रेसिपी विचारतो मी.
काय नाही, ती डाळ होती ती शिजवून घेतली, त्याच्यात गूळ टाकला आणि वेलची पावडर टाकली बस. आणि आता ते क्रश करणार आहे.
टेस्ट करून आपण बघूया कशी बनली आहे ती. आता हे काय छन्नीमधून
ते बारीक करायचं असतं ना.
हम्म मध्ये बारीक करते.
आ मीन्स ते मऊ असतं ना पुरण,
हा हा हा
मग ते सिरियसली भर झालं ते मी केलं.
येस, कॉंग्रॅट्स. बाकी मला बघायचं ती पुरणपोळी पूजाने बनवलेली ऍक्च्युअल फोटो कसं म्हणजे ते दिसतंय का प्रॉपर पिक्चर पुरणपोळीचा?
त्या चक्कर मध्ये मी काय खाल्लंच नाही अजून.
का बरं तसं जेवून घ्यायचं असं मग आता बाकीचं
हेच करत बसलीये ना. आता काय लाटायचंय.
पण त्याला वेळ आहे का मग?
हा म्हणजे पीठ तयार आहे, त्याला लाट.
हम्म. मग तू आता जेवून घे, थोडा वेळ आराम कर, मी तोपर्यंत बुग्गूला जाऊन होळीची शॉपिंग करून येतो. ठीक आहे?
हा ठीक आहे.
बुग्गूकडे व्हाईट कलरचं टी शर्ट आहे होळीचं?
हा
व्हाईट कलरचं टी शर्ट आहे भागाकडे होळीचं?
आहे. हो,
तुझ्याकडे?
माझ्याकडे व्हाईट कलरचं टी शर्ट आहे, पण त्याच्यावर हॅपी होली लिहिलेलं नाहीये.
मग आपल्यासाठी एक एक देतो.
नको नको नको, तुझ्याकडे पण व्हाईट कलरचं टी शर्ट आहे हर्ष, सो don't buy.
तसं पण आपण कुठं जाणार आहे खेळायला?
कुठेच नाही, तिकीट्स कुठेच बुक झाल्या नाहीत.
तर फ्रेंड्स, मी चाललोय बुग्गूसाठी होळीची शॉपिंग करायला, थोडक्यातच जसं मगाशी आपण डिस्कस केलं. त्या अगोदर कचऱ्याला करू टाटा बाय बाय.
पण तर जास्त आत जाण्यापेक्षा मार्केटच्या बाहेरच आपल्याला इथे एक शॉप दिसतंय. बघू इथे काय काय आहे. लहान बाळासाठी पाहिजे पिचकारी.
कितने साल के?
दो साल.
बारह। ये देखो, एक साल के बच्चे के लिए
कौन सा? तो ये वाला ही देतो ना. हा, इथे खेळू पण शकेल ते. हे हर्ब होली कलरचं पॅकेट दाखवा.
है नहीं,
म्हणजे त्यामध्ये एकच कलर आहे की मल्टिपल कलर आहे?
पांच कलर आएगा इसमें, पांच कलर रहेंगे, सौ रुपये का पाँच। उससे हैवी में चाहिए तो वो आएगा अढ़ाई सौ।
अच्छा, पण म्हणजे लहान पोरं पण खेळू शकतील ना, काय प्रॉब्लेम ना. एक ही दे ना, अं, काय बोलतात ते, फुगे फुगवा फुगवायला होईल का पिचकारी?
एक ये पिचकारी चाहिए, पिचकारी ये आएगी।
हा, घ्या ती. फुगा फुगवायला. तर एक हे, परत हा एक कलरचं पॅकेट, हे फुग्याचं पॅकेट आणि ते फुगवायला किंवा असेच खेळायला एक पिचकारी पण.
कलर का है
बाकी हे तर आपण खेळणार नाही.
ये डार्क कलर है,
हाँ, वो येलो वाला क्या है? वो पिवळा वाला ना?
ये टोपी है।
हाँ, ओके. सेलिब्रेशन कितीला?
पाँच।
द्या, दोन द्या. ये ये वाला जो कलर है अपन ने लिया है बॉक्स वाला, उसमें पानी के साथ भी मिक्स कर सकते हैं ना?
पानी में डालोगे तो कुछ ये नहीं आएगा कलर।
अच्छा, कलर नहीं आएगा. लाल वाला दे दो ना एक.
ये दे दो पिंक कलर, एक कैप्सूल डाल देना।
कैप्सूल या अच्छा, खोल के डालने का?
हाँ, दो कैप्सूल डाल दो। हाँ, दो कैप्सूल डाल दो, एक पाँच लीटर का बाल्टी बन जाएगा।
हाँ, अच्छा, कैसा है कॅप्सूल?
पाँच रुपये का एक.
अरे, तर ही शॉपिंग केलेली पिशवी जाईल डिक्कीमध्ये. तर फ्रेंड्स, पूजाला नारळ पण हवंय तर आपण नारळ पण घेऊ आणि बघू अजून होळीसाठी काय बुग्गूसाठी टाइमपास भेटतंय का. नारळ कसा?
तीस वाला है, पंचवीस वाला, वीस वाला है.
हा वीस वाला ना?
हे पंचवीस वाला आहे, हे बघा, हे वीस वाला आहे.
अच्छा, हे वीस वाला एकदमच छोटा आहे. ठीक आहे, हा घेतो एक. हे तीस वाला पण द्या एक. एक दोन्ही पण, म्हणजे एक हा पण चाळीस वाला पण आणि एक पन्नास वाला पण. का फाफड़ा का पैकेट दे दो ना एक.
एक पैकेट और
और अ, जिलेबी कैसा?
जलेबी सौ ग्राम पच्चीस.
द्या, शंभर ग्राम द्या. आता आपण पूजा सारखी बघतेच आहे जेठालालची सिरियल आजकाल, तर मग तिला थोडंसं खुश करून टाकू जिलेबी फाफडाच्या नाश्त्यासोबत. ओके. आणि ओके, तर फ्रेंड्स, बिल्डिंगच्या पाठीस इथं संध्याकाळी जी होळी पेटणार आहे त्याची पण तयारी चालू आहे. आणलेलं सगळं सामान आपण इथे करून टाकलंय शिफ्ट. पूजा आणि बुग्गू दोघीही झोपलेत. कंटिन्यू करू संध्याकाळी. पुरणपोळी जी बाकी आहे ती उरलेली कशी बनते पूजाची ते बघायला. ओके, प्रोसिजर चालू झाली आहे पुन्हा पोळीची.
पीठ मी ऑलरेडी मळून ठेवलं होतं, पण ते पातळ झाले म्हणून मी आता थोडंसं अजून मळते त्याला.
काय आहे अमूल घी?
घी घी घी. बा चला पुरणपोळी बनवूया. कशी बनते माहित नाही.
तुझे पण बनवशील, छानच बनवशील, तुझ्यावर माझा आहे विश्वास.
अरे बापरे, एवढा का आहे तुझा माझ्यावर विश्वास?
तू व्यक्तीच आहे तशी, कुणाला पण आवडशील तू अशी. फक्त तोंड खूप चालतं कधी कधी. काय हेल्प करू? हम्म?
अजिबात नको.
हा आला चपातीचा गोळा आणि तिकडे पुरणाचा गोळा आणि इकडे केसांचा गोळा. एवढी मोठी आपल्याला पोळपाटण्याच्या बाहेर चालली ती.
जाड झाले ना,
हम्म
जाड झाले.
First ever poli made by Puja going on tawa. खूप जाडसर अशी पोळी झाली आहे फ्रेंड्स. आणि ही पूजाची आहे फर्स्ट पुरणपोळी. हा फर्स्ट चिंकी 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 Puja चिंकी. हैरान हूँ. Look at this. पूजाकडून बनलेली सगळ्यात पहिली पोळी तिच्या लाईफची. लाईफचीच ना का कधी बनवली?
मग काय, कधी बनवली पण नाहीये. ते फाटतंय का ते समजत नाही, म्हणजे फुटतंय का?
काहीतरी ऑर्डर आली. And what is this about? काय मागवलं हे?
हा ठेव, आपल्या घराच्यासाठीच गोष्ट आहे ती.
काय?
ये तो बन गई रे प्रॉपर.
फायनली दोन पोळ्यांच्या नंतर थर्ड पुरणपोळी बनली आहे प्रॉपर एकदम जशी पूजाला हवी होती तशी. खुशी तो देखो.
थोडीशी फुटली आहे पण ठीक आहे.
तर थोड्या वेळातच किती पूजा पुरणपोळ्या बनवल्यास total? Two three four five six seven. फुटल्या म्हणून नाराज आहे.
हा यार, एवढी मेहनत केली मी.
बट ठीक आहे पूजा, मेहनतीचं हेच तर फळ आहे. ॲटलिस्ट you tried आणि it's better बेबा बेबी. खरंच छान दिसतंय.
छान दिसणार नाही पण ते असणं पण चांगलं असतं ना.
आहे, चांगलंच आहे. तू बनवलं म्हणजे चांगलंच आहे. मग आपण खाणार नाही?
नैवेद्य दाखवून झाल्याशिवाय.
एक घास पण नाही आपण टेस्ट करू शकत.
गॅस बंद कर रे. नैवेद्य ती काढून ठेवते.
बंदच आहे गॅस.
सो आता पुरणपोळी बनवून झाली आहे, आता आवरून घेते सर्व. मेन तू हे बघ हर्षने तुला काय आणले.
ओ
होली रे होली, पुरणाची पोळी.
कसे आहे बुज्जी, कसे आहे? बघ हे असं मारणार स्वतःलाच गोळी मारल्यासारखं.
यस.
लाव. Happy Holi friends, happy Holi. Bag सारखं लावायचं ते, बॅग सारखं लावायचं.
काय करायचं माहितीये का, पहिलं इकडे यायचं आणि
ए पूजा फोन आहे इथे, फोन आहे, दिसतंय पूजा फोन आहे. अरे पण कशाला कपड्यांवरती पण?
फोनवर नाही मारत, येऊन बस. मग
बस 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 बस. अरे पूजा टी शर्ट.
ऐसा भिजाने का
अरे यार, अरे अरे एक पूजा घरात ना घरात पूजा. अरे बा,
पाणी जेवढं सांडलं तेवढं लादी पुसायची.
कोण कोण पुसणार आहे? चल खिशात माझे पैसे तर नव्हते.
तू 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 तू
अरे पूजा बस. आता हे काय, जाऊ द्या. Happy Holi, happy Holi to all of you.
हे इथे पकडायचं, हे असं घ्यायचं आणि हे
आई अरे कानात पूजा, तो कान बंद आहे पूजा. अरे यार हे काय माझ्यावर अटॅक करतात ते पूजा दोघी पण.
मज्जा. हे हर्ष, हे तुटेल तुटेल तुटेल, पाईप निघेल, पाईप.
आम्ही सोड ना बस.
चल उठ बुकू, मार त्याला आता, मार आता तिला, मार आता तू, मार तिला.
ए थांब, तिला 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 खेळू दे. तू खेळ, तू खेळ, तू खेळ. आई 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 फ्रेंड, बुकू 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 अटॅक करते फ्रेंड्स.
हा, very good, very good Bugu, very good, very good.
आई मम्मावर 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 मार मार
नाही नाही, गुड गर्ल. हर्षलाच मार.
बेटा, मम्माला मार. आई
अरे बुकू दिवाळ्यावरती जाते. हा मार.
आई मम्मावर मार, मम्मावर मम्मावर.
आ
एक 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 मम्मावर.
माझ्या.
भिंतीला हे का ना दोन्ही असतील
हा पण त्यासाठी तो कार्पेंटर लागेल.
कार्पेंटर.
छान आहे, मस्त आहे. हा तिथे लावायला. अरे तुला कळलं बुकू?
पूजी पूजी पूजे तुझ्या फोनवर पाणी उडतंय. काय ते ना माहिती नाही.
हे किती रुपयाला?
Total one total three ninety झाले सगळ्यांचं मिळून.
वाया माणूस गेला तर पैसे उधळूनच येतो. आणि आता ऍड्रेस वगैरे नाही समजलं तर फोन करा, मी सांगेन. हा हो हो नसते.
या फ्रेंड्स, तुम्ही पण या जिलेबी फाफडाचा नाश्ता करायला. तर पूजा कसा वाटला फाफडा जिलेबीचा नाश्ता?
मी नाही खाल्ला.
खा ना मग, तुझ्यासाठी आणलाय मी जिलेबी.
जिलेबी चांगली आहे.
हा कशी आहे? का कॉम्बिनेशन आहे ना हे गोड आणि नमकीन.
तिथे ठेव.
Thanks. हा लगा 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 लगा. खेळ बेटा, जा खेळ खेळ, जा जाऊन.
तू मार लवकर. आ, तू मार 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 लवकर, मार लवकर मार लवकर मार. तू पण मार, तू पण मार, तू पण मार मार.
अरे पुरणपोळी ज्या व्यक्तीने बनवली आहे पहिला घास तर त्याच व्यक्तीला जा. कसं आहे बोल, तुझ्यासारखं गोड आहे? हा ती खाणार.
भारी झाली रे.
मम्मानी बनवलेली पुरणपोळी कशी आहे बेटा? तो मम्मा. अरे वा,
फक्त फुटली आहे, राऊंड आले नाहीये, बाकी पुरण बिरण मस्त लागते.
ऍक्च्युली असं वाटतं आंब्याचं काहीतरी खातोय मी. नाही सिरियसली, मजाक नाही करत. असं मँगो फ्लेवर सारखं काहीतरी. का मला वाटतं ते तुपामुळे तसं फील होत असेल ना.
YouTube friends. जेवण आम्ही एन्जॉय करतो फ्रेंड्स. होप सो तुम्ही पण तुमच्या तुमच्या घरी एन्जॉय केलं असेल, होली सेलिब्रेट केले असेल.
मस्त पुरणपोळी खाल्ली असेल आणि मस्त उद्या छानपैकी होळी एन्जॉय करा. रंगपंचमी फक्त केअरफुल राहा.
सावध पण राहा.
की सगळ्यांना आमच्या तिघांकडून हॅपी होळी, मस्त एन्जॉय करा.
Happiest Holi friends, enjoy your day.
बुग्गूला actually ह्या वर्षी होळी काय आणि कशी खेळतात ते समजायला लागले. ती ऍक्च्युली थोडी, हा, ती मस्त हे खाली खेळत होती होळी.
हा, आता भिजली आहे ती मगाशी खेळता खेळता.